Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण दैनंदिन जीवनात जी वेगवेगळ्या प्रकारची Marathi सेंटेन्सेस बोलत असतो, ती मग इंग्रजीतून कशी बोलायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, मी काही दैनंदिन जीवनात आपण जी काही वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये बोलत असतो, ती वाक्ये मी इथे मराठीतून लिहिलेली आहेत. आणि आता मग या वाक्यांचे आपण प्रथम काळ ओळखून आणि मग नंतर त्या काळानुसार त्याची रचना इंग्रजीमध्ये बोलताना कशी येईल ते समजून घेणार आहोत. तर चला तर मग आता आपण इथे फर्स्ट सेंटेन्स बघूया. आम्ही त्याला अजिबात ओळखत नाही. आता इथे बघा, हे सेंटेन्स आहे, आपण बोलत असतो बऱ्याच वेळेला. आता इथे सर्वात आधी बघायचं, शेवटचा शब्द आहे नाही, ओळखत नाही. नाही नाही शब्द असला वाक्यामध्ये एखाद्या, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, निगेटिव्ह वाक्य आहे. आणि ओळखत नाही, आम्ही त्याला अजिबात ओळखत नाही. आता ओळखतो किंवा जातो, खातो, पितो अशा प्रकारचे जर क्रियापद Marathi वाक्यामध्ये असेल तर ते वर्तमान काळातलं वाक्य असते. आता इथे ओळखत नाही असं सेंटेन्स दिलेलं आहे, म्हणजेच हे साध्या वर्तमान काळातलं नकारार्थी वाक्य आहे. मग आता याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना त्याची रचना कशी असेल ते सर्वात आधी आपण बघून घेऊ. तर बघा, साध्या वर्तमान काळामध्ये जेव्हा आपण एखादे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असतो तेव्हा सर्वात आधी घ्यायचा असतो आपल्याला सब्जेक्ट. आता सब्जेक्ट म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये कर्ता म्हणत असतो. आणि आता जेव्हा नकारार्थी वाक्य असते तेव्हा आपण त्या वाक्यामध्ये नॉटचा उपयोग करत असतो, परंतु नॉटचा उपयोग आपण डायरेक्ट कर्ता घेतल्यानंतर इथे करू शकत नाही. तर आपल्याला इथे हे वर्तमानकाळी वाक्य असल्यामुळे आपल्याला इथे वर्तमान काळातलं सहाय्यकारी क्रियापद आपल्याला घ्यावं लागते. मग आता वर्तमान काळातलं इथे डू किंवा डज हे आपल्याला इथे सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागणार आहे आणि त्यानंतर आपण नकारार्थी असल्यामुळे नॉटचा वापर करणार आहोत. आता डू किंवा डज यापैकी कोणतं वापरायचं, तर हे सब्जेक्ट म्हणजेच कर्त्यानुसार ठरत असते. कर्ता कोणता आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे की कोणत्या कर्त्यासोबत डू वापरायचं आणि कोणत्या कर्त्यासोबत डज वापरायचं ते. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते V1 form. V1 form म्हणजेच काय, तर क्रियापदाचे पहिले रूप. आणि त्यानंतर सर्वात आपल्याला घ्यायचे असते ऑब्जेक्ट, यालाच आपण मराठीमध्ये कर्म असे म्हणत असतो. अशा प्रकारे या वाक्याची इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना रचना असणार आहे. आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, आम्ही. शक्यतो तो पहिल्यांदाच येतो, आम्ही. मग आता त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो तो इथे लिहायचा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता म्हणून. मग आपण आम्हीसाठी वी वापरतो इंग्रजीमध्ये. त्यानंतर आता डू वापरायचं का डज? बघा आता इथे कर्ता कोणता आहे, वी आहे. मग आता सर्वात आधी डू केव्हा वापरायचं? तर जर कर्ता you, we, दे किंवा प्लुरल नाऊन फॉर्म असेल तर अशा वेळेला डू वापरतात. आणि डज केव्हा वापरतात? तर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर अशा वेळेला डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. मग आता इथे बघा, इथे आहे वी म्हणजेच आम्ही, प्लुरल आहे. आता म्हणून आपण इथे काय वापरणार आहोत? डू वापरणार आहोत. मग डू नंतर आपल्याला काय वापरायचं आहे? नकारार्थी असल्यामुळे not, do not, we do not. मग आता do not असं न घेता आपण याचं संक्षिप्त रूप इथे घेणार आहोत, don't. Do नॉटचं संक्षिप्त रूप don't, we don't. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. आता क्रियापद आहे ओळखत, म्हणजेच मूळ क्रियापद कोणतं आहे याचं? ओळखणे. मग ओळखण्यासाठी आपण नो हा शब्द वापरतो. मग त्याचा आपल्याला मूळ रूपच घ्यायचं आहे, V1 फॉर्मच घ्यायचा आहे. मग तो आपण घेणार आहोत इथे जसा असा, म्हणजेच नो घेणार आहोत. We don't know. त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, आम्ही ओळखत नाही. मग कोणाला ओळखत नाही? तर त्याला. मग त्यालासाठी आपण हिम हा शब्द वापरत असतो. बघा, हिम हा शब्द आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो. We don't know him. आणि त्यानंतर राहिलेला जर शब्द असेल तर तो आपण ऑब्जेक्ट नंतर घेत असतो. राहिलेला शब्द आहे अजिबात किंवा मुळीच, मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये ॲट ऑल हा शब्द वापरत असतो. बघा, we don't know him at all, आम्ही त्याला अजिबात ओळखत नाही. किंवा त्याला ऐवजी तिला असतं तर we don't know हिमच्या ऐवजी इथे काय आलं असतं? हर आलं असतं, तिला. We don't know her at all. अशा प्रकारे इथे तुम्ही बदल करू शकता. किंवा आम्ही ऐवजी मी असतं, मी त्याला अजिबात ओळखत नाही. मग त्यासाठी आपण काय केलं असतं, इथे आय घेतला असता आणि इथे डोंट आलं असतं, अशा प्रकारे. किंवा ती त्याला अजिबात ओळखत नाही. आता ती म्हणजेच इथे शी आलं असतं. मग इथे जर शी आलं असतं तर इथे डज आलं असतं. She doesn't know him at all. अशा प्रकारे हे बदल होत जातात. कर्त्यानुसार इथे डू किंवा डज वापरायचं आणि मग बदल करायचे, अशा प्रकारे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मी अनेकदा त्यांच्या घरी जातो. बघा आता, मी अनेकदा त्यांच्या घरी जातो. आता हे सुद्धा जातो, येतो, खातो, पितो अशा प्रकारचं जर क्रियापद शेवटी असेल तर हे सेंटेन्स मग हे वाक्य कोणत्या काळातलं असते? साध्या वर्तमान काळातलं. वर्तमान काळातलं हे वाक्य असते हे समजून घ्यायचं. आता इथे बघा, इथे सुद्धा मग स्ट्रक्चर वर्तमान काळातलंच येणार आहे. इथे आपण निगेटिव्ह घेतलं. आता इथे हे होकारार्थी वाक्य आहे. मग सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट घेत असतो. म्हणून सब्जेक्ट म्हणजेच काय आपल्याला माहिती झालेलं आहे. सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर कर्ता घेतल्यानंतर आपण क्रियापदाचे पहिले रूप घेत असतो. आणि क्रियापदाचे पहिले रूप तर घेत असतो, पण सब्जेक्ट बघून क्रियापदाला यस किंवा ES हा प्रत्यय लावला जातो. ते सुद्धा मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. क्रियापदाचे पहिले रूप आणि कोणता कर्ता असला म्हणजे क्रियापदाला यस किंवा ES लागतो ते आपण बघणार आहोत. त्यानंतर घेणार आहोत ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. सर्वात शेवटी फुल स्टॉप. अशा प्रकारे बघा आता. मग आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मी म्हणजेच इंग्रजीत आपण म्हणतो आय. आता आपण इथे अनेकदा इथे क्रियापद न घेता आपण हा शब्दासाठी इंग्रजी शब्द इथे घेणार आहोत. त्यासाठी आपण वापरतो often. OFTN, I often. आता इथे बघा, OFTEN, often. इथे टी जरी असला तरी इथे टी हा सायलेंट आहे, म्हणून याचा उच्चार कसा होत असतो? ऑफन. हे लक्षात ठेवायचं. I often. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद आहे जातो, म्हणजेच जाणे. जातो म्हणजेच मूळ क्रियापद जाणे. मग ते आपल्याला V1 फॉर्ममध्येच घ्यायचं आहे, ते आहे गो. आता बघा, इथे यस किंवा ES हा प्रत्यय कोणत्या वेळेस क्रियापदाला लावला जातो? तर कर्ता जर तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असेल तर अशा वेळेला जर क्रियापदाला आपण यस किंवा ES हा प्रत्यय लावत असतो. जसं he goes, she goes, it goes अशा प्रकारे. आय नंतर आपण डायरेक्ट नुसतं क्रियापदाचं मूळ रूपच घेत असतो, हे लक्षात ठेवायचं. बघा, I often go, मी अनेकदा जातो. कुठे जातो म्हणजेच कर्म काय आहे, ऑब्जेक्ट काय आहे? त्यांच्या घरी. त्यांच्यासाठी आपण देअर वापरतो. THEIR, there म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I often go to their. Their हा लक्षात ठेवायचा. THEIR there आहे, THERE there हे नाही आहे इथे. देअर म्हणजेच काय? त्यांच्या. टू their house किंवा होमसुद्धा तुम्ही लिहू शकता किंवा बोलू शकता. बघा, I often go to their house. मी अनेकदा त्यांच्या घरी जातो. मी अनेकदा त्यांच्या घरी जातो. अशा प्रकारे प्रत्येक Marathi शब्दासाठी तुम्हाला इथे इंग्रजी शब्द घेता आला पाहिजे. आता नेक्स्ट बघा, आम्ही तेथे गेलो होतो. बघा आता हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे ते आधी बघायचं. आम्ही तेथे गेलो. गेलो इथपर्यंत जर हे सेंटेन्स असतं तर हा काळ झाला असता. गेलो म्हणजेच जाण्याचे, गेलेले आहेत ते, म्हणजेच हा पास्ट टेन्स झाला असता. पण इथे काय, आम्ही तेथे गेलो होतो म्हणजेच हा पास्ट परफेक्ट झाला. म्हणजेच काय आहे, पूर्ण भूतकाळातलं हे वाक्य आहे, पूर्ण भूतकाळ, गेलो होतो. आता याचं स्ट्रक्चर मग इंग्रजीमध्ये कसं असणार आहे? तर सर्वात आधी तर आपण आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो कोणतेही वाक्य बनवताना. त्यानंतर आता इथे हे भूतकाळ आहे, त्यामुळे होतोसाठी आपण हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. सब्जेक्ट, कर्ता, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हॅड आणि त्यानंतर आपण पूर्ण काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो. हे मी नेहमी सांगत असते की काळ कोणताही पूर्ण काळ असला, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ किंवा पूर्ण भविष्यकाळ, तर तेथे क्रियापदाचे हे तिसरे रूपच वापरायचे असते, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण म्हणतो कर्म. अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर येणार आहे या वाक्याचं इंग्रजीमध्ये. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आम्ही. मग आम्हीसाठी आपण इंग्रजीमध्ये वी वापरतो, वी. त्यानंतर होतोसाठी आपल्याला सहाय्यकारी क्रियापद इथे घ्यायचं आहे हॅड. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप. आता मग आधी क्रियापद बघायचं. क्रियापद म्हणजे गेलो, म्हणजे जाणे. मग जाण्यासाठी आपण इंग्रजीमध्ये गो हा शब्द वापरतो. त्याचं तिसरं रूप आपल्याला इथे वापरायचं आहे. पहिलं रूप आहे गो, दुसरं रूप आहे म्हणजेच V2 form went आणि तिसरं रूप आहे म्हणजेच V3 form gone, GONE, gone. We had gone. आणि कुठे गेले होते? आम्ही गेलो होतो. कुठे गेलो होतो? तर तेथे. मग त्यासाठी आपण शब्द काय वापरतो? देअर. बघा, THERE, there म्हणजेच तेथे. आणि हे जे देअर आहे, THEIR, spelling उच्चार जरी सारखा असला तरी याचे अर्थ वेगवेगळे आहेत. हे सुद्धा देअर, हे सुद्धा देअर, पण इथे THEIR there म्हणजेच काय? त्यांच्या. आणि इथे THERE there म्हणजेच काय? तेथे. हे लक्षात ठेवायचं, हे डिफरन्स. बघा, आम्ही तेथे गेलो होतो, we had gone there, अशा प्रकारे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तिला असे का वाटते? बघा, आता इथे मी दोन सेंटेन्स वेगवेगळ्या काळातली सारखीच घेतलेली आहे, फक्त बदल क्रियापदांमध्ये झालेला आहे. तो कसा? तिला असे का वाटते आणि इथे मी घेतलेलं आहे तिला असे का वाटले, म्हणजेच इथे फक्त क्रियापद, इथे वाटते असं आहे आणि इथे वाटले असं आहे. बघा आता मग याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना कसा बदल होणार आहे हे दोन वाक्यांवरून तुमच्या लक्षात येईल. आता आधी हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? क्रियापद बदललं म्हणजे काळसुद्धा बदलतो. तिला असे का वाटते, तो हा शब्द आलेला आहे, म्हणजेच का वाटते म्हणजेच हा आहे वर्तमान काळ. वर्तमान काळातला हा प्रश्न आहे आणि इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. दोघंही WH टाईपचे प्रश्न आहेत, फक्त इथे वाटते दिलेला आहे म्हणजेच हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे आणि तिला का वाटले म्हणजेच होऊन गेलेलं आहे तिला असं वाटण्याचं. तिला का वाटले, ल ला ली असलं म्हणजेच तो भूतकाळ असतो, हे मागे सांगितलेलं आहे तुम्हाला. क्रियापदाचे शेवटचं अक्षर ल ला ली ले, वाटले म्हणजेच हा आहे सिम्पल पास्ट टेन्स, म्हणजेच साधा भूतकाळातला हा प्रश्न आहे. आता याचं स्ट्रक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला आपण जेव्हा लिहू तेव्हा तुम्हाला बदल कळेल. आता इथे आहे WH question, म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? प्रश्नार्थक शब्दाने. म्हणजेच सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचं आहे? WH word. आता हा आहे वर्तमान काळ. मग वर्तमान काळामध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरत असतो? Do, does. Do किंवा डज. आता डू किंवा डज हे आपण कर्त्यानुसार वापरत असतो, हे वरतीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. Do, does घ्यायचं, त्यानंतर घ्यायचं आहे सब्जेक्ट, त्यालाच आपण कर्ता असं म्हणतो. त्यानंतर आपण घेत असतो वर्तमान काळात क्रियापदाचे पहिले रूप आणि नंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, त्यालाच आपण कर्म असं म्हणतो आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क द्यायचा असतो. म्हणजे अशा प्रकारे या प्रश्नाचं स्ट्रक्चर येणार आहे. आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे Marathi प्रश्नात? का. मग कासाठी आपण कोणता शब्द वापरतो इंग्रजीमध्ये? व्हाय. व्हाय हा शब्द वापरत असतो. मग आता व्हाय नंतर आता डू वापरायचं का डज वापरायचं? मग कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तिला. मग तिलासाठी आपण शी वापरतो. मग शी नंतर मी आताच सांगितलं की ही, शी, इट यांच्यानंतर आपण डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. म्हणजेच इथे शी हा कर्ता आहे म्हणून इथे डज वापरणार आहोत आपण व्हाय नंतर. व्हाय डज आणि त्यानंतर घ्यायचं आहे कर्ता. कर्ता आहे तिला, त्यासाठी आता सांगितलंच मी की शी वापरतो. Why does she. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे आहे. मग क्रियापद कोणतं आहे? वाटते, म्हणजेच वाटणे किंवा विचार करणे असं आपण म्हणू शकतो. मग त्यासाठी आपण इंग्रजीत म्हणतो थिंक आणि शेवटी सो. ऑब्जेक्ट नाही आहे. असेसाठी आपण इथे काय वापरलं आहे? सो. आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. Why does she think so? तिला असे का वाटते असा प्रश्नही आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो, आपल्या बोलण्यात येत असतो. मग ते इंग्रजीत असं येणार आहे की why does she think so, अशा प्रकारे. आता इथे बघा, तिला असे का वाटले? इथे वाटतेऐवजी वाटते क्रियापद आहे, इथे फक्त वाटले हे क्रियापद आहे. मग हा काळ आहे भूतकाळ, साध्या भूतकाळातला हा प्रश्न आहे. मग आता इथे फक्त आपल्याला क्रियापदच बदलावं लागणार आहे हे लक्षात ठेवायचं. सर्वात आधी तर इथे सुद्धा WH वर्डच येणार आहे, म्हणजेच प्रश्नार्थक शब्द येणार आहे इथे जसा आला तसा. त्यानंतर आता इथे फक्त भूतकाळ असल्यामुळे इथे सहाय्यकारी क्रियापद आपण डीड घेणार आहोत. बघा, इथे सहाय्यकारी क्रियापद आपण काय घेणार आहोत? डीड. आता डीड नंतर इथे सुद्धा आपण काय घेणार आहोत? नंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेणार आहोत. आता इथे कर्ता कोणताही असला भूतकाळामध्ये तरी आपण डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो असं लक्षात ठेवायचं. आता इथे कसं कर्त्यानुसार डू किंवा डज वापरायचं असतं वर्तमान काळात, परंतु भूतकाळामध्ये सब्जेक्ट कोणताही असला म्हणजे कोणत्याही कर्त्यासोबत डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं जाते. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट घेतला, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथे सुद्धा क्रियापदाचं पहिलं रूप आणि मग त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट आणि शेवटी मग प्रश्नचिन्ह घ्यायचं आहे. आता WH word इथे सुद्धा कोणता आहे? का. मग कासाठी आपण वापरतो वाय. नंतर सहाय्यकारी क्रियापद भूतकाळ असल्यामुळे डीड. त्यानंतर कर्ता कोणता आहे? तिला, म्हणजेच आपण इथे वरती सुद्धा घेतलेला आहे, त्यासाठी इंग्रजी शब्द शी. त्यानंतर इथे V1 form घ्यायचा आहे. आता वाटले, आता इथे जरी भूतकाळ असला तरी इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद आल्यामुळे क्रियापदाचे पहिले रूपच वापरले जाते. इथे V2 form वापरला जात नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच इथे थिंकच येणार आहे. भूतकाळ जरी असला तरी इथे थिंकच येणार आहे, V1 फॉर्मच येणार आहे, कारण इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद त्याच्या आधी आलेलं आहे. Why did she think आणि सो असे, यासाठी सो शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, why did she think so, तिला असे का वाटले? त्यासाठी आपण भूतकाळ असल्यामुळे इथे सहाय्यकारी क्रियापद डीड वापरलं. आणि इथे बघा, तिला असे का वाटते, इथे वर्तमान काळ आहे, त्यामुळे डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद आपण कर्त्यानुसार इथे वापरलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की वर्तमान काळामध्ये सुद्धा आपण शी नंतर क्रियापदाला यस किंवा ES हा प्रत्यय लावत असतो, हे मी तुम्हाला आधीच्या वाक्यात सांगितलेलं आहे. पण इथे सुद्धा थिंकला का यस लागला नाही? कारण इथे डज आलेला आहे. डज असल्यामुळे इथे हे जे क्रियापद आहे त्याला यस लागलेला नाही. त्याचप्रमाणे इथे सुद्धा डीड असल्यामुळे इथे हे क्रियापदाचं पहिलं रूपच वापरलं जाते. इथे सुद्धा क्रियापदाचं पहिलं रूपच वापरलेलं आहे, परंतु शी नंतर आपण क्रियापदाला यस किंवा ES वापरतो, पण इथे डज असल्यामुळे इथे तसं झालेलं नाही, हे लक्षात ठेवायचं. बघा, तिला असे का वाटते? Why does she think so. आणि तिला असे का वाटले? Why did she think so. हा फरक तुम्ही लक्षात घ्यायचा. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण रोजच्या वापरातील काही मराठी वाक्य घेऊन ती इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची ते समजावून घेतले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.